घरात मोमोज बनवणं एवढं सोपं आहे ना की तुम्ही एकदा बनवाल तर बाहेरचे मोमोज विसरून जाताल. चिकन खिमा घेतला आहे मी आणि स्क्रीनवर दिलेले सगळं साहित्य त्यामध्ये टाकायचं. दोन कप मैदा, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकून आहे ना पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. मी चटणी पण घरात बनवली होती, त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मोठी चपाती लाटून घ्यायची आणि झाकणाच्या मदतीनं छोट्या छोट्या पुऱ्या एकसारख्या करून घेतल्या होत्या. मोमोज बनवताना सगळ्यात सोपं काम म्हणजे मोमोजची डिझाईन बनवणं. तर तुम्हाला ज्या शेपचे मोमोज पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. आता मोमोज स्टीम करताना ना मी चाळणीला ना बटर लावलं होतं, तुम्ही तेल पण लावू शकता. आणि खाली मस्त असं पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्याच्यावर ना सगळे मोमोज ठेवले होते आणि मस्त पंधरा ते वीस मिनटासाठी ना स्टीम करून घेतलं. एवढे टेस्टी झाले होते ना हे खायला. फुल व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.